नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
बेकायदेशीररित्या सिलेंडरमधून गॅस भरून देणाऱ्या षटकोन चौक आणि डेक्कन चौक या दोन ठिकाणी शिवाजीनगर पोलीस व कोल्हापुरातील विशेष पथकाने संयुक्तपणे कारवाई करत छापे टाकले. त्यामध्ये चौतीस गॅस सिलेंडरसह गॅस भरण्याचे साहित्य मिळून एक लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी उत्तम अण्णासो पाटील वय वर्ष चाळीस, राहणार षटकोन चौक आणि चरण सुरेश सुतार वय वर्ष बत्तीस, राहणार शिवाजीनगर कोरोची या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, षटकोन चौक परिसरात उत्तम पाटील हा बेकायदेशीररित्या एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरून देत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकला असता घरामध्ये मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडरचा साठा करून ठेवण्यात आल्याचे निदर्शनास आले. या कारवाईत भारत व इंडेन गॅस कंपनीचे चौदा गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा व दोन इलेक्ट्रिक मोटारी, गॅस भरण्यासाठीचे साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी उत्तम पाटील यांच्यावर बी एन एस कलम दोनशे सत्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन सदतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची वर्दी पोलीस अंमलदार अरविंद सूर्याप्पा माने यांनी दिली आहे. तर डेक्कन चौक परिसरातील चौगुले यांच्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकण्यात आला. यावेळी चरण सुतार हा एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरताना मिळून आला. या कारवाईत भारत व इंडियन कंपनीचे भरलेले व रिकामे वीस गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा, दोन इलेक्ट्रिक मोटारी असा सत्याऐंशी हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चरण सुतार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची वर्दी पोलिसांना अंमलदार सद्दाम हुसेन गज गजबदासर संधी यांनी दिली आहे.